अ, सध्या आम्ही अनगर या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील अनगर असणारं राजन पाटील यांचं गाव आहे आणि या गावामध्ये आम्ही सध्या आलेलो आहोत. येथील काही ज्येष्ठ माणसं आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, बाबा काय झालं की अनगर जे होतं ते महाराष्ट्रामध्ये फेमस झालेलं आहे आणि इथली निवडणूक जी होती नगरपंचायत ती बिनविरोध करण्यात आलेली आहे. अ, कधीपासून हे ब- निवडणूक आहे ती बिनविरोध होते आपल्याला अ, काय सांगाल याबद्दल?
मला बावन्न सालापासून माहीत आहे बाबा बावन्न सालापासून बिनविरोधच आहे.
बर एकोणीसशे बावन्नपासून अ, कोण होते त्यावेळेस?
एकोणीसशे बावन्नपासून. आमदार मालक बाबुराव होते.
बाबुरावांना.
हां.
त्यांच्या काळापासून ग्रामपंचायत होती ना त्यावेळेस?
हां ग्रामपंचायत होती.
त्यानंतर पुन्हा मग अ, कधी इलेक्शनच लागलं नाही
नाही नाही केव्हा इलेक्शनच नाही आम्ही कधी मतदानच केलं नाही ग्रामपंचायत.
मतदान आम्हाला माहिती नाही कसं
हां हां ग्राम माहितीच नाही ग्रामपंचायतचं
मतदान
पोलीस स्टेशन माहिती नाही आम्हाला.
म्हणजे हां.
बर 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 बरं. साधारण काय परंपरा किती ल- म्हणजे उमेदवार किती असतात?
तिथं पंधरा उमेदवार आहे हां पंधरा.
पंध पंधरा आहे ते. पंधरामध्ये तर काय आहे म्हणजे
पंधरा आता म्हणजे हे जे नगर स- सतरा आहे ती सतरा सतरा बिनविरोध झाली हां हे कधीच नाही.
हा बिनविरोध म्हणजे इलेक्शनच नाही कसलं? नामदारकीच्या टायमाला काय असतं मग?
आमदारकी टायमाला तू अं, मालक कोणच्या ह्याच्यात पक्षात असेल ते मत दिली त्यालाच सगळी पडते ती मत.
बर
आमदार आमदार जागेला असतं की.
हा हा.
होय.
आमदार असतं.
हा मतदान करता आम्ही हा
रामदार आमचा आमदार येतोच नाही ह्या वेळेचा पडलं बघा.
त्यावेळेस.
हम्म. नाही तर सहा सात वर- पहिले चार वर्ष राजन मालक होता आमदार चार ट्र
ना ते
चार टर्म हां
टर्म. पुन्हा पाच टर्म म्हणजे आमच्या आमचाच आमदार आला म्हणजे मालकाचाच आमदार आला म्हणजे उभा केलं ते आरक्षण झाल्यामुळं मालकाला उभा राहता येईना असं झालं हां हां आरक्षण पण
बरं बरं बरं. ते मध्ये असं झालं का आरक्षण पडल्यामुळं? अं, मध्ये ते या राजकारणासाठी उज्ज्वला थिटे म्हणून होते, त्यांनी पण अर्ज भरला होता त्याचे बी लय महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली होती.
होय.
काय नेमकं काय प्रकरण होतं?
काय नाही ते अर्ज भरतात म्हणजे ते ते बाद झाला त्याचा अर्ज.
बाद झाला.
हा.
कशामुळे बाद झाला? सैनमुळं?
म्हणजे ती काय असं नाही, त्यांची कुणाची तर सही नव्हती ते.
त्याच्यामुळे बाद झाला.
बाद झाला.
मग अजून याआधी कोणी विरोधात फॉर्म भरला होता का?
हे कवाच नाही ही एवढीच बाई ती म्हणजे ती बिनडोकच आहे बाईच बिनडोकाची तिने काय म्हणून
नाही. बरं बरं मग त्यांनी पोलीस प्रोटेक्शन घेतलं होतं बरंचसं म- मोबाईलवरती आलं होतं त्यांचं.
होय, ये आलते की.
बरं. काय परंपरा आहे मालकांची इथल्या राज
मालकाची पण एकमुखी सगळं आहे बघा मालकाचा एक शब्द कोण मोडीत नाही हे
मोडत नाहीत
एक एका मोठीत गाव आहे एक मोठीत.
पोलीस स्टेशन नाही अनगरला केसच नाही कसली पोलीस स्टेशनला अनगरची हां हा.
आम्हाला माहितीच नाही पोलीस स्टेशन तीन डोळ्या झाल्या.
बर.
तीन दिवस झाल्या ते आम्हाला पोलीस स्टेशनच माहीत नाही कसलं ते.
मग प्रश्न कोण सोडवतोय मग?
मालक
मालक. काय झालं नवरा बायकोचे भांडणं मालकापाशी.
बर
काय सगळं काय बी असू द्या
शेता शेताचे भांडणं मालकापाशीच कुठं जमीन इकली कागद ही त्यांच्यात परस्पर आहे, काहीच नाही हा ना
बर. नाही.
हा.
म्हणजे बरेच दिवस झालं.
बर बर बर
एकोणीसशे बावन्न साली किंवा अठ्ठेचाळीस वर्ष अठ्ठेचाळीस असेल
हा. हम्म.
बाबुराव अण्णा पाटील तुमच्यासोबत होते का तुम्ही त्यांच्यासोबत असताना कधी काम केलंय का कार्यकर्ता म्हणून काय
हो चांगलं होतं की आम्ही चांगलं म्हणजे आधार म्हणजे आम्ही दहा बारा वर्षाचं होतो आम्ही चांगलं.
हमालीच करते ते. हा.
होय, आठवते.
कळबट होतो मालक होतो थोडं मालक.
थोरले मला
कुठं मुंबई आता अनेकपर्यंत जाऊ द्या मी आळंदीला किंवा कुठं बी जाऊ द्या, कुठला मान तुमचा बाबुराव पाटलाचं म्हणते ती इतकं फेमस होतं बाबुराव पाटील.
हां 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 होय ना?
हा तसं भेटत नव्हतं ती.
बरं बर. आताच्या राजकारणामध्ये आणि पहिल्या राजकारणामध्ये काय बदल झालाय का?
काहीच नाही.
तुमच्या गावामध्ये काय बदल झालाय का?
काहीच नाही, हाय असंच.
आहे असंच आहे.
म्हणजे प्रत्येकाला घराघरी पोरगा नोकरी लावला, पुन्हा चहा प्याला नाही आमदार आमचा राजन पाटील.
बर. बर.
प्रत्येक जागा कोणाची जर शिक्षण असते त्याची दोन मु- दोन दोन मुलं लावली
लाल पैसा कोणाचा घेतला नाही हं.
बर.
पण हे प्रत्येक म्हणजे कुठल्याच समाजाचा एक एक मुलगा नोकरी आहेच हां
आहेस अशा अनगरची ओळख आहे
हा
हां देशील बँकेत राहायची का मग मग त्यांची पंचसंस्था सोडली आहे कॉलेज मोठं आहे आता न नव्वद नव्वद लाख लाख रुपये पगार घ्यायची त्या कोणाला पेरलं नाही त्यांना त्यांच्या बुद्धीला मुलगा पसंत झाला की नोकरी लावणार त्याला बिगडी विसणी येणार ना तुम्ही कुठले असला तसला म्हणजे इतकं सज्जनची ओळखतो माणूस काय असतं कुठले तर आता सध्या जर आम्ही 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 जर गे रस्त्याने जर असं आम्ही बसलो जर मला हे कोणा तर पटापटा उठते ती माणसं आता आम्हाला वय तुला का
बर. बर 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 हां लावणार. हं. बर हां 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 इज्जत करते
हा, लय इज्जत.
बसा बसा म्हणतो सगळं आणि ते गाव कुठंच नाही कधी भांडण नाही तर
बरं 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 चालेल. महाराष्ट्रात
देशात नाही महाराष्ट्र नाही देशात नाही
कुठंच नाही
देशात अनगरचं नाव.
हा, आणि हा नाही.
देशात नव्ह महाराष्ट्रात नाही आमच्या गावात.